त्या ठिकाणी कॅलेंडर पाहायला सुरुवात करतं. इयत्ता नववीचं कुणी असेल तर त्यांना ठाऊक आहे, नववीचा रिझल्ट लागल्याबरोबर त्या ठिकाणी दहावीचे क्लास चालू होतात. मग त्या पोराचे दहावीचे क्लास चालू होणार होते, म्हणून पोरानं त्या ठिकाणी कॅलेंडर पाहायला सुरुवात केली. आणि कॅलेंडर पाहत असताना पोराच्या लक्षात आलं, 14 मे, 14 मेच्या दिवशी काय आहे. पोराच्या लक्षात आलं 14 मेच्या दिवशी काय आहे, आणि छत्रपती संभाजीराजांची जयंती आहे. आणि छत्रपती संभाजीराजांची जयंती म्हटल्यानंतर तुमच्यासारखंच गाव होतं, त्या गावामध्ये अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांची जयंती साजरी केली जायची. मग पोरग आपल्या आई वडिलांना सांगू लागलं, गावामध्ये मला भाषण करायचंय. खऱ्या अर्थानं संपूर्ण गावासमोर आपलं लाडकं लेकरू त्या ठिकाणी भाषण करण्याबरोबर आई वडिलांना देखील भरपूर आनंद झाला. आणि ते पोरग ज्यावेळेस शाळेमध्ये जातं, शाळेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सरांना सांगतं की गावामध्ये मला भाषण करायचंय. आणि भाषण करायचं म्हटल्याबरोबर सरांनाही आश्चर्य वाटलं. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत अनेक इतिहासकारांनी छत्रपती संभाजीराजांचा इतिहास वेगवेगळ्या प्रकारे रंगवण्याचा प्रयत्न केला. अनेक इतिहासकारांनी छत्रपती संभाजीराजांना बदनाम करण्याचं कार्य केलं, परंतु स्वराज्य रक्षक संभाजी नावाच्या मालिकेतून आज घराघरामध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांचा इतिहास त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. सरांनाही आश्चर्य वाटलं, कारण आतापर्यंत छत्रपती शिवराय या विषयावरती व्याख्यान मागण्यासाठी किंवा भाषण मागण्यासाठी अनेक मुलं आलं होती, परंतु त्या ठिकाणी मात्र छत्रपती संभाजी महाराज या विषयावरती विचार मागण्यासाठी एकच पोरगा आला होता. म्हणून सरांना आनंद झाला आणि सरांनी पटकन त्याला पानभर त्या ठिकाणी भाषण लिहून दिलं. मग पोरगा आता शाळेत येता जाता त्या ठिकाणी भाषण पाठ करू लागलं. पोरग पाठ करतंय, 14 मे 1657 साली छत्रपती संभाजीराजांनी मातोश्री सईबाईंच्या पोटी पुरंदराच्या मातीमध्ये जन्म घेतला. पोरग पाठ करतंय, छत्रपती शिवाजी महाराज सिंह होते तर छत्रपती संभाजी महाराज सिंहाचे छावे होते. आणि पोराचे दिवसांमागून दिवस जात होते. गावातील पोरं एकत्र आली, छत्रपती संभाजीराजांची जयंती साजरी करायची आहे. मग छत्रपती संभाजीराजांची ज्योत नेमकी आणायची कुठून? मग पोरांचं ठरलं ठरलं ठरलं, प्रतापगडावरून त्या ठिकाणी ज्योत आणायची आहे. आणि पोरं ज्योत आणण्यासाठी गेली आहेत. आणि त्या संभाजीराजांची जयंती होती, त्याच्या एक दिवस अगोदर ते पोरग शाळेत गेलं. शाळेतून परत येत असताना पोराच्या हातामध्ये भाषणाचं पान होतं आणि भाषणाचं पान होत असताना पोरग ते भाषण पाठ करत असताना वाईट प्रसंग घडला हो. भरधाव वेगानं एक गाडी आली आणि त्या गाडीनं त्या पोराला उडवलं. अहो, रक्ताच्या थारोळ्यात ते पोरग पडलं.
त्या पोराच्या हाताला जखम झाली आहे, त्या पोराच्या पायाला जखम झाली आहे, त्या पोराच्या डोक्यालाही जखम झाली आहे आणि त्या पोराला त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. ज्या वेळेस ही बातमी त्याच्या आईवडिलांना समजली, आईला खूप वेदना झाल्या, वडिलांनाही तितक्या वेदना झाल्या. कारण आई वडील ज्या पोरासाठी काबाड कष्ट करत होते त्या पोराचं असं झालं होतं. आई वडील त्या ठिकाणी जातात, परिस्थिती पाहतात, गावातील तुमच्यासारखी संयोजक मंडळी त्या पोराला भेटण्यासाठी जातात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर परिस्थिती पाहतात आणि पोरग जेव्हा शुद्धीमध्ये येतं ना, शुद्धीमध्ये आल्यानंतर त्या पोरासमोर चेहरा असतो आपल्या आईचा, त्या पोरासमोर चेहरा असतो आपल्या वडिलांचा, त्या पोरासमोर चेहरा असतो गावातील पोरांचा. ते पोरग आपल्या आईला सांगतंय, आई बघ ना ग आई, आई बघ ना माझ्या डोक्याला जखम झाली ग आई, आई माझं डोकंही खूप दुखतंय ग आई, आई माझा हातही दुखतंय ग आई, आई माझा पायही दुखतंय ग आई, पण काय ग आई, काय झालंय? कदाचित जखमांच्या वेदनेमुळे ते पोरग रडत असावं असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु खऱ्या अर्थानं जखमांच्या वेदनेमुळे ते पोरग रडत नव्हतं. ते पोरग रडत होतं, माझ्या राजांचा जयंती उत्सव आहे आणि त्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मला गावामध्ये भाषण करायचं होतं आणि आता मी गावामध्ये भाषण करू शकणार नाही, या एका वेदनेनं ते पोरग रडत होतं आणि त्या पोरानं अन्नपाणी सोडलंच होतं. काही केल्या पोरग ऐकायला तयार नव्हतं. त्या ठिकाणी नंतर डॉक्टरांची परवानगी घेण्यात आली आणि त्या पोराला स्ट्रेचरवरती बसवण्यात आलं आणि स्ट्रेचरवरती बसवल्यानंतर ज्या ठिकाणी भाषण होणार होतं त्या ठिकाणी पोराला नेण्यात आलं. पोराच्या हाताला जखम झाली होती बरं का दादा, पोराच्या हाताला जखम झाली होती, परंतु पोरानं स्वतःच्या हातामध्ये माईक धरला आणि पोरगा सांगू लागलं, अरे पाहून पराक्रम शंभूचा दिल्लीचा आकडा कंपला होता, याच छत्रपतीच्या छाव्यानं मातीसाठी रणांगणात रक्ताचा सडा शिंपला होता. अरे पाडल्यास कधी नसा, अरे पाडल्यास कधी नसा, उधळण होईल भगव्या विचारांची, आणि फोडलीस जर कधी माझी छाती ना, अरे नक्कीच मूर्ती दिसेल माझ्या शिवशंभू राजांच्या विचारांची, मूर्ती दिसेल माझ्या शिवशंभू राजांच्या विचारांची. टाळ्यांचा कडकडाट झाला. ही शिवछत्रपती शिवरायांच्या विचारांची ताकद आहे, हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थानं जिजाऊ मासाहेब, मला आवर्जून सांगावंसं वाटतं, महिला मंडळ त्या ठिकाणी जिजाऊ जन्माला आल्या नसत्या तर आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले असते का? अहो छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर तुम्ही आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने बोलत असतो का? एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, दुसरीकडे सळसळणाऱ्या रक्ताची.